ब्रॉट टू यू बाय टेक्नोस पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन आणि याच्यामध्ये हसन दिला पाहिजे आणि या अजय तावडे सारख्या डॉक्टरला चौकात आम्ही फाशी दिली पाहिजे तरच माणुसकीला काणीबा फासणारी घटना घडल्यानंतर ह्या सत्ताधाऱ्यांच्या लक्षात काय येत नाही की आपण चुकीचं लोकांना पार्टीशी घालतोय आणि मग मी आम्ही दुसरी एफ आय आर केली आमकं केलं भीम गर्जाना कोण काय आज तर तुम्हाला डॉक्टर तावरे सापडला आहे हा तावरेने काही एक प्रकरण केलं आहे का तर हा तावरेने आयुष्यामध्ये अनेक रिपोर्ट बदलले असतील सुट्टीच्या दिवशी पाठेपाठे फोन घेतात कसे आणि बिल्डरांचे घेतात कसे आणि मनोज पाटील सारखा एक अधिकारी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत होता असं चित्र तुम्हाला थोड्या दिवसात दिसेल आणि याच्यामध्ये हसम मुसिम साहेबांनी राजीनामा दिला पाहिजे कारण त्यांच्या काळात वर्षभरामध्ये जे जे उद्योग झाले तिचे आम्ही त्यांना विनंती केली आंदोलन केलं त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असताना सुद्धा डॉक्टर संजय ठाकूरना आजपर्यंत अटक नाही केली म्हणजे याचाच अर्थ की ह्या गुन्हेगारला सरकार अभय देत आहे आणि हे अभय देऊन हे सगळं पचवण्याचं काम हे प्रशासन करत आहे मुख्यमंत्री करतात उपमुख्यमंत्री करतात सगळेच करतात ह्याच्यामध्ये हे पाकिट संस्कृती वाढण्यामध्ये आज पप वाढलं आमच्या पुण्यातून काय घेऊन जाणार विद्यार्थी घेऊन जाणार अंमली पदार्थ घेऊन जाणार वेसनी घेऊन जाणार अरे विद्याच्या माहेरगामध्ये मा वैभवशाली ह्या पुण्याची परंपरा आहे ह्या पुण्याने देशाला दिशा देण्याची लोक घडवलीत आणि लोकांच्या ह्या पुण्यनगरीत ह्या छत्रपतींच्या आमच्या पुण्यात आज व्यसनी दिन विद्यार्थी किंवा मुलगा होतोय हे काय आम्हाला भूषण नाही आम्ही आमदार आणि घेऊन डोक्या जिरेट घेऊन फिरणारे कार्यकर्त्यांना ही पद बाजूला लाव द्या पण आमचं पुन्हा सुरक्षित राहिलं पाहिजे आणि ह्या अजय तावडे सारख्या डॉक्टरला चौकात आणून फाशी दिली पाहिजे तरच हे देशामध्ये सगळी लोक चांगलं वागतील हास्य मुसलमान याच्यामध्ये राजीनामा दिला पाहिजे हो याच्यामध्ये पोलीस खात्यानेच आता योग्य दिशेने काम केलं पाहिजे पाकीट संस्कृती मोडीत काढली पाहिजे आमचं पुन्हा सुरक्षित ठेवलं पाहिजे हेच आमचं मत आहे राजकीय अस्त्य असल्याशिवाय पाटेचे अजय तावरे उठत नाही आणि उठल्याशिवाय झाले नाही याच्यामध्ये अजय तावरेला कोणाचा फोन आला ह्याची चौकशी झाली पाहिजे